नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायनी मा नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी ज्यांच्या छायाछत्राखाली हा व्हिडिओ बनवत आहे, ज्यांच्या आशीर्वचनाने मी बोलत आहे, असे असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि आमच्या या संत विचार चॅनल पेजवरती, यूट्यूब चॅनल पेजवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार जे परिक्रमेमध्ये चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि अत्यंत गरजेचा आहे. मला असा प्रश्न विचारला गेलेला आहे की मा नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना रस्त्यामध्ये परिक्रमा चालू असताना खर्च किती येतो, कपडे किती सोबत न्यायचे आणि जेवणाची काय व्यवस्था असते. जेवणाची व्यवस्था असते का घरून मुरमुरा चुरमुरा बॅगीच्या बॅगी भरून न्यावात, हे आम्हाला विचारला गेलेला प्रश्न. का दसम्या करून न्याव्यात की घरून काय काय व्यवस्था करावी महाराज आम्हाला सांगा. 3-4 महिने परिक्रमा करायची तर मग खाण्यासाठी एखादी गुणी घेऊन जायची का? ऐका, असे बरेचसे प्रश्न माणसाच्या मनामध्ये येतात. त्याच प्रश्नांचं उत्तर देण्याचं मी ह्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे अनुभवाच्या आधारे. परिक्रमा केल्यानंतर, परिक्रमेला गेल्यानंतर त्याच्यामध्ये जो काही आपण अनुभव घेतो त्या अनुभवाच्या द्वारे मी आपल्याला आपल्या प्रश्नांचं उत्तर देत असतो. म्हणून प्रश्न खूप छान आहे आणि नवीन परिक्रमावासियांना सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे आणि ज्यांनी परिक्रमा केली त्यांचा अनुभव सांगणंही उत्तम आहे. म्हणजे सगळ्यांची सांगड या ठिकाणी जमून जात आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, लहान भावाला, आपल्या मुलाला, बंधूला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून. आत्तापर्यंत यूट्यूब चॅनलला मी तर अजूनपर्यंत मराठी मा नर्मदा मैयाची परिक्रमेबद्दल माहिती देणारा चॅनल मला तरी अजून दिसलेला नाही आहे आणि दिसला असेल तर उत्तम आहे. आपल्या मराठी बांधवांनाही थोडंसं सांगणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ थोडासा लांब होईल, 3 टप्प्यामध्ये मला बोलायचं आहे, 3 टप्प्यामध्ये बोलत आहे, त्यामुळे सगळ्यांना थोडंफार सविस्तर सांगण्याचा मला या ठिकाणी थोडासा प्रयत्न करावा लागेल, जेणेकरून एखादा शब्द जर चुकीचा गेला तर पूर्ण परिक्रमेचा खेळ खंडोबा व्हायला नको, म्हणून थोडं सावध होऊन व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओ आम्ही बनवतो फक्त तुमच्या माहितीस्तव बनवतो आणि जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला, डायरेक्ट शेवटचा पॉईंट बघितला, मधला सोडून दिला तर काहीही उपयोगाचा होणार नाही. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला जो प्रश्न आहे, प्रश्न खूप छान आहे, अगोदर ते प्रश्न समजून घ्या. नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये खर्च किती येतो, परिक्रमेमध्ये कपडे कोणते कोणते असावे आणि किती असावे आणि जेवणाची काय व्यवस्था असते, हे तीन प्रश्नांचं उत्तर मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पहिल्यांदा बघूया मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही, या परिक्रमेमध्ये कपडे कोणते पाहिजेत याचा जर विचार केला तर तुमच्या सगळ्यांच्या विचाराअंती एकच समाधान भेटतं की मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही सुरू होते हिवाळ्याच्या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये सुरू होते. ती म्हणजे दिवाळी झाल्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमेला मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही चालू होत असते. त्याच्याही अगोदर आमचे काही महाभाग योगी महान संत हे कोजागिरी पौर्णिमा झाले की परिक्रमेला जात आहेत. म्हणजे पण परिक्रमेचा खरा जो कालावधी आहे ना, तो खरा कालावधी आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमेनंतर बाहेरच्या राज्यातील परिक्रमावासी परिक्रमा चालू करतायत आणि कोजागिरीला फक्त आणि फक्त महाराष्ट्रातीलच आमचे जे काही महाभाग जातात तेच कोजागिरीला पौर्णिमा सुरू करतात. विषय कोणताही असो, फक्त आहे थंडीचे दिवस. मग आपल्याला मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही थंडीचे काही दिवस लागते आणि उन्हाळ्याचे काही दिवस लागते. हो, मग काही दिवस थंडीचे, काही दिवस उन्हाळ्याचे. महाराज हे आता पेचात पाडलं तुम्ही आम्हाला, थोडंसं समजायला असं काहीतरी सांगा, कारण परिक्रमा तरी करावी तरी कशी नेमकं. चालू होते त्रिपुरारीला, संपते उन्हाळ्यामध्ये जाऊन, मग कपडे न्यायचे कोणते? गफलत करू नका, थोडं शांत मनाने ऐका. मा नर्मदा मैयाची परिक्रमेमध्ये परिक्रमेचा नियमाप्रमाणे आपल्याला चालायचं असेल तर परिक्रमेचा नियम आहे आपल्याकडे सफेद कलरचे कपडे असावेत. वारकरी संप्रदाय हा सफेद कपड्यावर आधारभूत आहे. तसंच मा नर्मदा मैयाचं स्वरूप हे निर्मळ शुभ्र आहे. मा नर्मदा मैयाचे जर जलाचं दर्शन केलं तुम्ही आणि जलाचं दर्शन केल्यानंतर मा नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये ज्या कोणत्याही नदीचा संगम होतो ना, त्यावेळेस मा नर्मदा मैयाचं पाणी हे वेगळं दिसतं आणि येणाऱ्या नदीचं पाणी हे वेगळं दिसतं. फक्त मी सांगतो काय की मा नर्मदा मैयाचं हे जे स्वरूप आहे ते शुभ्र आहे, म्हणून आपणही शुभ्र वस्त्र धारण करून मा नर्मदा मैयाची परिक्रमेला सुरुवात करायची आहे. म्हणून पण महाराज परिक्रमेमध्ये वस्त्र किती असावे, तर परिक्रमेमध्ये आपल्याकडे दोन बनियन असावेत, बनियन व्हाईट कलरचे असावेत, दोन नेहरू असावेत आणि दोन खाली लावण्यासाठी लुंगी असावेत.
लुंगी का वापरतात, धोतर का वापरत नाही याच्यामध्येही फरक आहे. मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये लुंगीला प्राधान्य दिलेलं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये धोतराची प्रथा ही जास्त आहे. वारकरी संप्रदाय धोतर प्रधान आहे. वारकरी संप्रदायाला लुंगी हा प्रकार जमत नाही, त्याला एक म्लेंछांचं वापरले जाणारं म्हणतात ते, त्याच्यामुळे आपल्या संप्रदायामध्ये लुंगी ही चालत नाही संप्रदायामध्ये. पण बाहेर गेल्यानंतर आपल्याला परिक्रमेमध्ये लुंगी का घालायची, कारण आपण धोतर घालण्यासाठी जास्त वेळ किंवा धोतर वापरतच नाही. लुंगीचे प्रकार आहेत, मग तुम्ही बागलपुरी लुंगी घेऊ शकतात. बागलपुरी लुंगी ही तुम्हाला शॉल म्हणून देखील सुद्धा तुम्ही ती अंगावरती पांघरू शकतात. आळंदीला गेल्यानंतर तुम्ही आळंदीला बागलपुरी लुंगी जरी शोधली ना, खूप सुंदर लुंगी आहे, पूर्णपणे चारीही बाजूंनी तिला कुठल्याही प्रकारचा वेगळा काट नाही, सरसगट व्हाईट कलरची आहे ती लुंगी. आणि ती लुंगी सगळ्यात जास्त वापरली जाते साधू समाजामध्ये. वृंदावन बाहेर तुम्ही ज्यावेळेस ते लुंगी घालून जाता ना एखाद्या आश्रमात, त्यावेळेस तिथलचे साधू सुद्धा तुम्हाला म्हणतात, महाराज जी आप वृंदावन से हो क्या, ये जो अपनी बागलपुरी पहनी ना, ये साधु संतों के पास रहती है, ये किसी गृहस्थ के पास नहीं रहती. त्या लुंगीची वेगळी ओळख आहे. म्हणून बागलपुरी लुंगी ही सॉफ्ट असते, जरी घामही आला आणि काही जरी झालं तरी तुमच्या शरीराला ती टोचत नाही. म्हणून बागलपुरी लुंगी दोन घेऊन जाव्यात, दोन बनियन असावेत, दोन नेहरू असावेत आणि दोन पंचे असावेत, दोन उपरणे असावेत. उपरणे दोन का असावेत, कारण उपरण्याचा मी वापर सांगितलेला आहे, तरीही पुनश्च सांगतो. एक उपरणं ज्यावेळेस आपण मा नर्मदा मायाच्या परिक्रमेचा संकल्प उचलतो, संकल्प उचलल्यानंतर आपण पूर्णपणे आपले डोक्याची केस आणि दाढी वगैरे सगळे काय करतो, म्हणजे साध्या भाषेत चंपी करतो. आपण ज्यावेळेस डोक्याची चंपी करतो, चंपी केल्यानंतर आपल्या डोक्याला थंडावा जास्त लागू नये म्हणून आपण ते उपरणं बांधण्यासाठी ते एक सफेद कलरचं उपरणं एक सोबत असावं आणि ते पवित्र राहत असतं. म्हणून आपल्याला एक उपरणं डोक्यासाठी आणि एक उपरणं, त्या उपरण्याचं दोन प्रकारे अनेक विविध प्रकारे तुम्ही त्याचा वापर करू शकता. एक उपरणं तुम्ही चालू रस्त्यामध्ये लुंगीलाही लावू शकतात, त्याच उपरण्याने तुम्ही सकाळी आंघोळ केल्यानंतर टॉवेल म्हणूनही त्याचा वापर करू शकता. जास्त वेळ आली तर अंगावरती पांघरून सुद्धा घेऊ शकता, कारण आपल्याला कमी साहित्यामध्ये 3 ते 4 महिने काढायचे. हे आपल्याला सुती कपडे सांगतोय मी, आपल्याकडे सगळे सुती कपडे असावेत. एकही जीन्स पॅन्ट नको हे, टी शर्ट नको हे, नाईट पॅन्ट नको हे, महिलांना परकर नको हे, पंजाबी माता मावल्यांना पंजाबी सफेद कलरचा असावा. म्हणून मी सांगतो काय व्हाईट कपड्यांवरती जास्त जोर मी देत आहे. व्हाईट कपडे आहे संप्रदायाला आणि परिक्रमेला व्हाईट कपड्याचं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून दोन लुंगी पुनश्च मी सांगत नाही, सांगितलेलं आहे. मग आणि परिक्रमेमध्ये गेल्यानंतर सगळ्यात जास्त महत्त्वाचा प्रश्न की चप्पल घालावी का बूट घालावे का सँडल घालावेत.
विशेष महत्त्व आहे. तर परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आपल्याकडे वस्त्र सांगितले मी, हे झाले आपले रेग्युलर वापरणारे. पण ज्यावेळेस हिवाळ्याच्या दिवसामध्ये जातो तर आपण हलक्या वजनाचं एखादं स्वेटर आपल्यासोबत असावं, जेणेकरून परिक्रमा पूर्णत्वाला जाऊस तर त्याचं वजन आपल्याला होणार नाही. हिवाळ्यामध्ये गरम कपडे ही अत्यंत गरजेचे आहे. आणि हेच हिवाळा संपल्यानंतर ज्यावेळेस उन्हाळा चालू होतो ना, त्याच उन्हाळ्यामध्ये आपल्याला हे सुती कपडे सुद्धा कामाला येतात. म्हणजे हे लुंगी, बनियन, नेहरू आणि उपरणे ही आपली परिक्रमा पूर्ण करतात. त्याच्यामध्ये तुम्हाला चेंजिंग करण्याची गरज नाही. उन्हाळ्यामध्येही सफेद वस्त्र हे चांगलं असतंय, शरीरासाठी घाम जरी आला तर टोचत नाही, काही नाही. सगळ्यांचा अनुभव आहे, त्याच्यामुळं जास्त सांगण्याची गरज नाही. तर मग स्वेटर एक हलक्या प्रकार, हलक्या म्हणजे कसं एकदम हलक्या जातीचं नव्हे तर त्याचं वजन हे कमी वजनाचं असावं आणि शरीराला जास्त गरम असावं, अशा प्रकारचं एखादं स्वेटर सोबत ठेवायचं. कानाला कानटोपी. काय होतं, चालल्यानंतर आपल्या अंगामध्ये उष्णता निर्माण होते. मग आपल्या हातामध्ये आपल्याला हातमोजे पाहिजे. सगळ्यांना थंडी सहन होते असं नाही. हातमोजे का पाहिजे? आपण ज्यावेळी सकाळच्या वेळेला परिक्रमा चालू करतो, सकाळी 6:30-7 वाजता, तर आपल्या एका हातामध्ये दंड असतो, व्यासदंड असतो आणि एका हातामध्ये कमंडलू असतो. तर आपल्या जास्त जर हाताला थंडी लागली ना तर हाताचे बोटे असे कडक होऊन जातात. सगळ्यांना अनुभव आहे, त्याला आपल्याकडे वात येतो म्हणतात, टाईट होऊन जातात ते. मग आपल्याला दंडही हातात धरता येत नाही. आणि सकाळच्या वेळी तुषार पडतात, जे दवबिंदू पडतात, त्या दवबिंदाच्या याने तो आपल्या हातातला व्यासदंड पाण्याने माखून जातो, तो सुद्धा थंड पडतो. त्यावेळेस आपल्याला दंड पकडण्यामध्ये आपण असक्षम ठरतो. म्हणून आपल्याला हँडग्लोव्ज पाहिजे, म्हणून त्याला आपल्याला हातमोजे अत्यंत गरजेचे आहे. हातमोजेही सोबत असावेत. राहिला विषय चप्पल असावी का सँडल असावी की बुटा असावेत, महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला एक सजेशन देईल. मी माझी पूर्ण परिक्रमा ही चपलेवरती केलेली आहे. चपलेचा मी तुम्हाला फायदाही सांगणार आहे आणि बुटांचाही तुम्हाला फायदा आणि तोटा सांगणार आहे. हा, त्याच्यामुळे तुम्ही बारीक लक्ष द्या. विशेषत्वाने दोन्हीमध्ये सगळ्यात भारी काय आहे त्याचं मी आपल्याला सांगणार आहे. तर परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आपल्याला बुटं वापरण्यामध्ये सगळ्यात जास्त कठीणाई होत असते. बुटं तर मी वापरले नाही पूर्ण परिक्रमेमध्ये, पण ज्यांनी ज्यांनी वापरले त्यांचा त्यांचा अनुभव मी आपल्याला सांगत आहे आणि या डोळ्याने जे काय बघितलं ते मी सांगत आहे. आपण ज्यावेळेस बुटं घालतो ना, तर मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये साधारणपणे कमीत कमी 34 नद्यांचा संगम आहे, 34 ते 35 संगम आहेत. आणि प्रत्येक संगमामधून जात असताना काही नदीतून आपण नावेने पार करतो, तर काही नदीतून पायाने चालावं लागत असतं आपल्याला. मग पायाने जात असताना जर आपल्या पायात बुटा असेल तर ते बुटात पाणी जाणार.
बुटात पाणी जाणार, किती वेळा आपण बुटा काढणार? हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार, आपण ज्यावेळेस चालतो, चालत असताना आपल्या पायाला जर हवा नाही लागली, बुटं जर असेल तर त्या बुटाला आतून घाम येतो आणि घाम आल्यानंतर आपल्या जी पायाची जी काही बुटं आहेत ते बुटं एकामेकाचं घर्षण झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी काही आपली चमडी असते, कातड असतं, ते निघत असतं आणि मध्ये फोड येत असतात. आणि फोड आल्यानंतर आपल्याला परिक्रमेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विशेष भाग तो म्हणजे आहे पाय. त्या पायाचं आपण रक्षण केलं पाहिजे. म्हणून मी एकच सजेस्ट करेन तुम्हाला, परिक्रमेत बुटं वापरूच नका, बुटं वापरू नका, चप्पल वापरा, चप्पल वापरा. चप्पलाचा तुम्हाला मी दोन्ही परिणाम सांगणार. चप्पलाचा वाईट परिणाम हा होईल, तुमचे टाचा उलतील, टाचा फुटतील, पण जास्त तकलीफ होणार नाही. कारण का, ज्यावेळेस आपण जास्त परिक्रमेमध्ये चालतो तर पायामध्ये उष्णता निर्माण होते आणि ती उष्णता थंड करण्यासाठी शरीराला थंड हवेची गरज असते. मध्ये मध्ये झुळका येत असतो. एवढंच नव्हे तर चालत असताना संगम येतात, त्या संगमातून ज्यावेळेस आपण चप्पल घालून जातो त्यावेळेस पायाला थोडासा पाण्याचा थंडावाही भेटतो, पायालाही शीतलता भेटते आणि पायाला जी काही माती वगैरे लागली असेल तीही धुवून जाते. आणि पाय आपण बुटं घातल्यानंतर विशेषत्वाने आपल्याकडे शौच अवस्था ही पाळल्या जात नाही. लघवी केली तसेच बुटं असतात, बुटाला आपण काढून शकत नाही, पाय धुवू शकत नाही, मग मोजे तसेच बुटं तसेच, जसे काय एखाद्या ऑफिसमध्ये कामाला गेलो आहोत. अरे मा नर्मदा मायाच्या परिक्रमेमध्ये पवित्रता अत्यंत आवश्यकता आहे. म्हणून मी सांगतो की बाबांनो, बुटं घालू नका. बुटं घातले तर दरवेळेस तुम्ही लघुशंकेला गेल्यानंतर हातावरती पायावरती पाणी घेऊ शकत नाही. आपल्याकडून साक्षात मा जगदंबा चालत असते तर त्या मा नर्मदा मैयाला आपल्याकडून कुठल्याही प्रकारे अपवित्र नाही झालं पाहिजे, याच्याकडेही आपण लक्ष द्यायला पाहिजे. हा माझा महत्त्वाचा पॉईंट आहे. माता भगिनी असो, बंधुवर्ग असो, कोणीही असो, त्यांना फक्त एकच विनंती आहे, बुटं घालू नका. आणि जरी बुटं घातले तर प्रत्येक वेळेस थंडीच्या काळामध्ये आपल्याला लघुशंकेचं प्रमाण जास्त वाढतं. उन्हाळ्यातही आपण ज्यावेळेस जास्त पाणी पितो त्यावेळेसही लघुशंकेचं प्रमाण जास्त वाढतं, तर शरीरातून उष्णता बाहेर पडते. आणि पवित्रता खूप महत्त्वाची आहे. या पवित्रेच्या दृष्टिकोनानं मी तुम्हाला सांगत आहे, बुटं घालू नका. माणूस खूप आळशी ठरतो. परिक्रमेमध्ये पुढचे माणसं आपल्या समोर जात असतात, मग कधी बुटं काढणार, कधी पायावरती पाणी घेणार, कधी चूळ भरणार. त्यामुळं एक पवित्रता राखण्यासाठी आपण पायामध्ये बुटं घालू नये.
पायामध्ये चप्पल घाला. चप्पल घालायला वेळ लागत नाही. लघुशंका जरी केली तर आपण 2 मिनिटात चप्पल काढू, आली वेळ तर चप्पलासहित पाय सुद्धा पाण्यात घालू शकतो, जेणेकरून परिक्रमेचा नियम आपला सुटू शकत नाही. एवढी पवित्रता आपण पाळणार आहोत. 3-4 महिने दाढी करायची नाही, केस करायचे नाही, काही करायचं नाही. आणि छोट्याशा कारणास्तव सगळ्या परिक्रमेवरती पाणी फिरवायला चालेल का हो? मेहनत केली भरपूर आणि एवढ्याशा कारणावरून आपली मेहनत पाण्यात जाईल, कोणाला तरी आवडेल का? म्हणून मी सांगतो, परिक्रमेमध्ये बुटं घालू नका, घालूच नका बुटं. चप्पल घाला. लईच अडचण आली तर चप्पलाच्या आतून तुम्ही सॉक्स घाला. सॉक्स घाला जेणेकरून तुमच्या टाचालाही थोडीशी आराम भेटल. लईच जाणवलं तर, नाही जाणवलं तर बिना सॉक्सचीही तुम्ही परिक्रमा करू शकता. मी केली होती. हा सगळा माझा अनुभव आहे हो. मी तुम्हाला मनाचं नाही सांगत, तर अनुभवाचं सांगतोय. जेवढा जेवढा मी अनुभव घेतला त्या त्या अनुभवाच्या आधारे मी आपल्यासोबत बोलत आहे. तो अनुभव खूप गरजेचा. त्या अनुभवाच्या आधारे सांगत असताना मी तुम्हाला एवढं विश्वासाने सांगत आहे आणि हा विश्वास फक्त परिक्रमा केल्यानंतरच निर्माण होत असतो. म्हणून मी एकच सांगतो, परिक्रमेला जात असताना चप्पल घाला. चप्पलाचा जर तुम्हाला, आणि चप्पलाचे दोन्ही परिणाम आहेत. चप्पल घातली तर तुम्हाला पायाला हवाही भेटल, टाचेलाही हवा भेटल, गरम होणार नाही, त्याच्यामुळे पायालाही जास्त तकलीफ होणार नाही. पण चपलीचा एक प्रकार आहे. तुम्ही ज्यावेळेस मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने चालता ना सकाळच्या वेळेमध्ये, बघा बरं बारीक, तर मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने जात असताना आपण ज्यावेळेस पहाटेच्या वेळी जातो ना, तर मा नर्मदा मैयाच्या किनारी काहीतरी गवत उगलेलं असतं. त्या गवतातून जात असताना त्या गवतामध्ये रात्रीचे दवबिंदू हे पडलेले असतात. ते दवबिंदू पडलेले असतात, आपली चप्पल त्याच्यातून जात असते, पायाने हलून हलून त्या चप्पलामध्ये ते सगळं पाणी पडतं आणि पाणी पडल्यानंतर पाय घसरायला लागतात चपलीतून. चप्पल पुढं जाईल, पाय मागा येईल, चप्पल पुढं जाईल, पाय मागा येईल. बरेचसे दुष्परिणाम चपलीमध्येही आहेत. मग महाराज घालू तरी काय? चप्पल घालू नका म्हणता, बुटं घालू नका म्हणता, मग घालू तरी काय आम्ही? का परिक्रमाच करू नका? <laughs> असं माझं म्हणणं नाही. ऐका, थोडं पुढं साईज वापर. तर त्या ठिकाणी आपण सँडल घातले तर उत्तम आहे, सँडलही चांगले आहेत, पण कुठलाही प्रकार हा कातड्याचा नसतोय आपल्याकडे. सँडल हे रबराचे भेटतात. स्पार्क कंपनीचे मी घेतले होते, खूप सुंदर आहे. स्पार्क कंपनीचे सँडल तुम्ही घेऊ शकता, उत्तम सुंदर आहेत, परिक्रमा ही पूर्ण करतील. राहिला विषय परिक्रमेमध्ये आपल्याकडे कपडे आणि चप्पल कोणते असावे. विषय दुसरा, परिक्रमेमध्ये खर्च किती येतो. मा नर्मदा मायाच्या परिक्रमेमध्ये तुम्ही खर्च तुम्हाला ठराविक ठिकाणी येत असतो. परिक्रमा उचलत असताना ज्यावेळेस तुम्ही संकल्प करण्यासाठी जाता, त्या संकल्पाच्या वेळी तुम्हाला दक्षिणा लागते 200 रुपये बरं का, आकडेसहित सांगतो मी तुम्हाला. 200 रुपये दक्षिणा जी ब्राह्मण देवता असतात त्यांना तुम्हाला द्यावा लागते. पूजेच्या ताटाला आमच्याकडून त्यांनी 50 रुपये घेतले होते. पेढ्याचा जो काय प्रसाद असेल, पेढ्याचा प्रसाद म्हणा, थोडे थोडं सगळं करून तुम्हाला संकल्पासाठी 500 ते 600 रुपये संकल्पासाठी तुम्हाला जागेवरती खर्च येतो. चालू रस्त्यामध्ये तुम्हाला परिक्रमेमध्ये भोजनाची व्यवस्था ही आश्रमात असते, गावात असते, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त करून खर्चाची गरज पडणार नाही असा माझा अंदाज. पण जर काही काही राज्यामध्ये तुम्हाला वाटत असेल महाराज तुम्ही सांगता काही गरज पडणार नाही, मग जर एखाद्या वेळेस जेवायलाच नाही भेटलं तर उपाशी राहायचं, असं मी सांगत नाही. कारण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये एकही परिक्रमावासी उपाशी झोपलेला मला तरी आठवत नाही. हा, मा नर्मदा मैया उपाशी त्यांना सकाळी उठवू शकते, पण संध्याकाळी उपाशापोटी कधीही झोपून देत नाही. काय होत असतं माहितीये का, परिक्रमेमध्ये चालत असताना आपण ज्यावेळेस आपण त्या राज्यामध्ये अंजान व्यक्ती असतो, आपली अनोळखी व्यक्ती असतो, आपल्याला पुढच्या पुढच्या स्टेशनला कोणत्या गावामध्ये कुठलं हॉटेल आहे, 5 स्टार आहे का 3 स्टार आहे, मग त्यामध्ये जेवणाची व्यवस्था आहे का नाही, राहण्याची व्यवस्था आहे का नाही, हे आपल्याला माहिती नसतंय. पण मा नर्मदा मैया ही तुमची व्यवस्था करून ठेवीत असते. कोणीतरी येणार तुमच्याकडे, नर्मदे हर भगवानजी, नर्मदे हर, आणि परिक्रमावासियांना देव मानतात ते, तुम्हाला भगवान शिवाय बोलत नाहीत. नर्मदे हर भगवानजी, भगवानजी म्हणतायत तुम्हाला. मग त्या भगवानजी आणि आपल्याकडं मा नर्मदा मैयावरती दृढ विश्वास असावा की मैया मला कधीही उपाशी ठेवत नाही आणि मैया तुम्हाला कधीही उपाशी ठेवणार नाही. ज्या ठिकाणी कोणीही नाही त्या ठिकाणी मा नर्मदा मैया तुमची व्यवस्था करत असते. मी परिक्रमेमध्ये जात असताना माझा नियम ठरलेलाच होता, विकत तर काही घ्यायचं नाही, बळच मागून कोणाकडून घ्यायचं नाही, जे मिळेल ते खायचं, नाही मिळेल तसं राहायचं. बहुत काळ मी मा नर्मदा मैयाच्या जलावरतीही राहिलेलो आहे. सोमवार असताना जास्त काळ सोमवारी कोणी तिकडे उपवास करत नाही, तुरळक एकादशी वगैरे करतात. तर सोमवार असल्यानंतर बऱ्याचशा आश्रमामध्ये फराळाचं भेटायचं नाही भेटायचं, त्यावेळेस मग आपण जात असताना कधी कधी आश्रमच भेटत नसता. मा नर्मदा मैयाच्या किनारे येत असताना दक्षिण तटाला, अमरकंटकवरून ओंकारेश्वरला येताना दक्षिण तटाला आश्रमांची खूप कमतरता आहे, त्या ठिकाणी तुम्हाला खूप तुरळकता भेटते, त्याचाच मी अनुभव सांगत आहे तुम्हाला. तर मा नर्मदा मैयाच्या किनारेवर असताना ज्यावेळेस आश्रम नाही मिळत त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस आपल्याकडे छोटंसं तुम्ही जर विकत घेत असाल तर आपल्याकडे 10-5 रुपये असावेत. परिक्रमेला जर तुम्हाला लईच आवश्यकता पडली तर सोबत जास्त पैसे ठेवायचे नाही, कारण सगळेजण साधूच्या वृत्तीमध्ये कुणी बाधूही ठरत असतात. म्हणून आपल्याकडे जास्त पैसा जर राहिला तर आपल्याला एकट्याला चालायला अडचण येते माणसाच्या दृष्टिकोनानं. म्हणून आपल्या शरीरावरती संकट ओढवून घेण्यामध्ये कोणाला आनंद आहे, हा एक प्रकार आहे. म्हणून जास्त खर्च करू नका तुम्ही शेवट परिक्रमेपर्यंत. मी एकच सांगतो, परिक्रमेला आता गेल्यानंतर बरेचसे सिटीमध्ये ATM card हे चालू झालेले आहेत.
तुम्ही 1000 2000च्या वरती जास्त कॅश जवळ ठेवायलाच नाही पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला मी सांगतो, मा नर्मदा मैया हे तुम्हाला दक्षिणेमध्ये भरपूर दक्षिणा देते. सगळ्यात महत्त्वाचा विषय, अहो मी इतका अनुभव घेतलेला आहे, प्रत्येक अनुभव तुम्हाला मी सांगू शकत नाही, पण एक माझ्यावरती विश्वास ठेवा आणि परिक्रमा करा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि जिथं अडचण येईल तिथं मला तुम्ही फोन करा, मी तुम्हाला स्वतः पैसे पाठवेल. पण लक्षात ठेवा, खोटारडेपणा करायचा नाही परिक्रमेमध्ये. ज्याला अडचण आली त्याला मी पैसे पाठवल. माझ्या मा नर्मदा मैया तुम्हाला कधी पैशाची गरजच पडू देणार नाही. सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात, मेडिकल उपलब्ध होतं. आणि एखाद्या आश्रमात गावात गेल्यानंतर बरेचसे व्यक्ती विचारतात, गुरुजी भगवानजी आपको कुछ चीज की जरूरत है? नाही जरी नसल तरी ते तुम्हाला 10, 5, 50, 100 रुपये घेऊन देत असतात, काढून देत असतात. त्याचाही उपयोग आपल्याला हा होत असतो. म्हणजे परिक्रमेमध्ये खर्च किती लागतो, परिक्रमे भोजनाची व्यवस्था काही तुम्ही घरून काहीच नेऊ नका. मी तर गेलो 25 डिसेंबरला, सोमवार होता, आणि गेल्यानंतर मी साधं फराळाचं सुद्धा देखील केलेलं नव्हतं, तसंच परिक्रमेला गेलो. तर परिक्रमेला जात असताना आपल्याकडे सगळं काही हलकं असावं. तो आपल्याला कुशनच्या दुकानामध्ये जो फॉर्म भेटतो झोपण्यासाठी, मागे खूप हलक्या प्रकारचा राहतो, तो फॉर्म आपल्याकडे असावे. पूर्ण परिक्रमेची माहिती द्यायला व्हिडिओ मोठा होतो आणि व्हिडिओ मोठा झाला की तुम्ही लोक पाहत नाहीत, आणि नाही पाहिला की मग व्हिडिओ बनवून त्याच्यामध्ये काही उपयोगाचं नाही. आम्ही